गेल्या 24 तासांपासून मुंबईत सुरू असणाऱ्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसानं शहरातील नागरिकांचा खोळंबा केला असून रेल्वे आणि रस्ते वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. मुंबईतील या मुसळधार पावसाचा मंत्री आणि आमदारांनाही फटका बसताना दिसत आहे. लांब पल्ल्याची एक्सप्रेस बंद पडल्यानं 7 आमदार ट्रेनमध्येच अडकले. विधान परिषदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या कामकाज सत्रात सहभागी होण्यासाठी ही मंडळी निघाली असून अपेक्षित स्थळी पोहोचण्यास होणारा उशीर पाहता त्यांनी अखेर रेल्वे रुळावरूनच चालण्याचा पर्याय निवडल्याचं पाहायला मिळालं. ट्रेनमधून उतरून आमदार आणि मंत्र्यांनी ट्रॅकवरून पायी प्रवास केला. अधिवेशन सुरू असल्यानं वेळेत पोहोचण्यासाठी आमदारांनी पायी चालत मार्ग काढल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये मंत्री अनिल पाटील, आमदार अमोल मिटकरी, संजय गायकवाड आणि इतर 7 आमदारांचा समावेश असल्याचं पाहायला मिळालं.
दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री अनिल पाटील साहेब, मी आणखी एक ट्रेनमध्ये 8 ते 10 आमदार अडकून आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत. पावसामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, त्या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल अशी अपेक्षा करतो. मात्र सर्वसामान्य लोकांना याचा जो फटका बसला आहे तो सुद्धा मला असं वाटतं दुर्लक्षित करून चालणार नाही.
Bureau report, Maharashtra news 24.